हाय फ्रेंड्स, आज आपण चर्चा करू Mulank तीन बद्दल. Mulank तीन कोणाचा असतो? ज्यांचा तीन तारीख, बारा तारीख, एकवीस तारीख आणि तीस तारीखला महिन्याच्या कुठल्याही ह्या तारखेला जर जन्म झाला असेल तर त्यांचा Mulank असतो तीन तारीख. तीन Mulank तीन हा गुरुच्या द्वारे रूल होतो. Mulank तीन वाल्यांमध्ये खूप आपोआपच म्हणजे मुळातच त्यांचं गुरुतत्व असतं. ते खूप चांगले मार्गदर्शक असतात, तुम्हाला कधी पण चांगली राय देणारे असतात, इमानदार असतात, स्वतःच्या कामामध्ये खूप ते घडून जातात किंवा नवीन नवीन गोष्टी त्यांना शिकायला खूप आवडते. खूप डिसिप्लिन असतात. ते स्वतः इतके डिसिप्लिन असतात की त्यांना असं वाटतं समोरच्या माणसांनी सुद्धा प्रत्येक गोष्ट डिसिप्लिननीच करायला पाहिजे. ते खूप ॲम्बिशियस पण असतात. बिझनेस ज्या बिझनेसमध्ये करेल तो बिझनेसही ते खूप मोठा करतात. नोकरी करेल तर उच्च पदवर ते जातात. आणि डिसिप्लिन आणि त्यांचे योग्य राय देण्याच्या सवयीमुळे कधी कधी ते इरिटेटिंग होतात. ते कसं असते की मी जेव्हा जितका मी ॲक्युरेट आहे किंवा जितका पंक्च्युअल आहे माझ्या कामामध्ये तसंच समोरचा व्यक्ती असायला पाहिजे. हा अट्टहास हा तीन नंबरच्या व्यक्तीमध्ये खूप असतो. तुम्ही हे नेहमी मार्क कराल. पण तीन नंबर लोक एक खूप सुंदर आणि खूप चांगले मार्गदर्शक असतात, तुम्हाला खूप मदत करतात. तुम्हाला आयुष्यामध्ये कधी पण जर काही कठीण वाटलं आणि निर्णय जर घेऊ शकत नसेल तर नक्की तीन नंबरवाल्या व्यक्तीचे तुम्ही राय घ्यायला पाहिजे. तुम्हाला अजून असेच नंबर जाणून घ्यायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ लाईक करा. Thank you.